जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरीत्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनलताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरीत्र कथा अमृतसार अध्याय तिसरा, अंबरीश आख्यान. ओम श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरु महात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. तो सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला, अहो सिद्धमुनिवर्य, आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात. आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले. तुम्ही जे गुरु महात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले. आता मला कृपा करून सांगा, आपण कोठे राहता, भोजन कोठे करता? मी आपला दासानुदास होऊ इच्छितो. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले. ते म्हणाले, ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहत होते तेथे तेथे मी राहतो. गुरुस्मरण हेच माझे भोजन. श्री गुरुचरित्राचेच मी सदैव सेवन करतो. असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला. ते म्हणाले, या श्री गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठण केले असता भक्ती आणि मुक्ती, सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ही कथा श्रवण केली असता धन, धान्य, संपत्ती, पुत्र, पौत्र इत्यादींची प्राप्ती होते, ज्ञानप्राप्ती होते. या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात.
जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्रसंतान प्राप्त होते. ग्रहरोगादी पीडा नाहीशा होतात. बंधनातून सुटका होते. या ग्रंथाचे श्रवण पठण करणारा ज्ञानसंपन्न शतायुषी होतो. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला, आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे. तहानेने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात. मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगा. सिद्धयोगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले, आता तू कसलीही चिंता करू नकोस. मी तुझे संकट दूर करीन. ज्यांच्या ठिकाणी गुरुभक्ती नाही ते श्री गुरुला बोल लावतात. श्री गुरु काय देणार असा विचार करतात. त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात. म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे. श्री गुरूंवर दृढ श्रद्धा ठेव. श्री गुरु कृपेचा सागर आहेत. त्यांच्या देण्याला मर्यादाच नाहीत. ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत. श्री गुरु मेघदूतासारखे उदार आहेत. मेघ जलवृष्टी करतो, पण ते पाणी उथळ जागी साचत नाही. ते सखोल जागीच साचते. दृढभक्ती ही सखोल जागेप्रमाणे आहे. प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी मस्तकी वरदहस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो. कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देते, पण श्री गुरु कल्पनेच्या पलीकडचेही देतात. म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर. नामधारक म्हणाला, हे योगेश्वरा, आपण कामधेनू आहात, कृपासागर आहात. माझे मन आता स्वच्छ झाले आहे. आता गुरुचरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे. त्रयमूर्ती श्रीगुरु मनुष्ययोनीत अवतीर्ण झाले असे मी ऐकले आहे. ते कशासाठी अवतीर्ण झाले व ते मला सविस्तर सांगावे. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, वत्सा, आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती आज फळास आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही, आम्हाला गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हटले नाही. तू पहिला मला भेटलास, तूच खरा भाग्यवान आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही गुरुचरित्र कथा गोड लागेल. तू श्री गुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सुबुद्धी झाली. आता तू काया वाचा मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर. यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपत्ती, पुत्र पौत्र, दीर्घ आयुष्य इत्यादी प्राप्त होते. कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले. तेच श्री गुरु दत्तात्रेय. भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात. आता पुढे ऐक. प्रथम आदिवस्तू एकाच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना सत्व, रज, तम यांना अनुसरून तीन मूर्ती झाल्या. त्यात ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू सत्वगुणी व महेश तमोगुणी. त्रिगुणात्मक एकच मूर्ती, ती म्हणजे दत्तात्रेय. पहिला सृष्टी निर्माण करतो, दुसरा त्याचे पालन पोषण करतो आणि तिसरा तिचा संहार करतो. हे तीन गुण अभिन्न आहेत. ही सृष्टी चालविणे हे या तिघांचे कार्य. या अवतारांचे कार्य व अवतार घेण्याचे कार्य याविषयी पुराणकथा आहे, तीच मी तुला सांगतो. अंब ऋषींनी, ज्यांना अंबरीश असेही म्हणतात, द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार घ्यावयास लावला. ती कथा ऐक. अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते. ते नित्य अतिथी अभ्यागतांची पूजा करून सर्व कालम हरिचिंत चिंतन करीत असत. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे व मग आपण द्वादशीचे भोजन करायचे, अशी शास्त्राज्ञा आहे.
अंबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती. त्यांचा व्रतभंग करावयाचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशांकडे गेले. त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या वेळेतच अन्नग्रहण करायला हवे. पण त्याच वेळी दुर्वास अतिथी म्हणून आले. दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटली. वेळ तर थोडाच होता, आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले. तशाही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासांचे स्वागत करून त्यांची पूजा केली. भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्यादी करण्यासाठी नदीवर गेले. लवकर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले. इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली. दुर्वासांचा पत्ताच नाही. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले. अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढून ठेवले. थोड्याच वेळाने दुर्वास आले. त्यांना हा सगळा प्रकार समजला. अंबरीशांकडे रागाने पाहून ते म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथीने भोजन करण्या अगोदरच तू भोजन केलेस. थांब, मी तुला शाप देतो. हे शब्द ऐकताच अंबरीश घाबरले. त्यांनी अत्यंत कळवळून भगवान विष्णूंचा धावा केला. शीघ्रकोपी दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली. अरे दुरात्म्या, माझ्या आधी तू भोजन केलेस, आता तू माझा हा अक्षम्य अपराध केला आहेस. या अपराधाबद्दल तुला सर्व योनींमध्ये जन्म घ्यावा लागेल. ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुःखाने रडू लागले. त्याच क्षणी भक्तवत्सल भगवान विष्णू प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, मुनिवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, पण मी त्याचे रक्षण करणार आहे. तो शाप मी स्वतः भोगीन. दुर्वास हे परमज्ञानी होते. ते ईश्वराचा अवतार होते. क्रोधी होते तरीही उपकारीही होते. त्यांनी विचार केला, या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरीसुद्धा श्रीहरिचरणांचे दर्शन होत नाही. आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल. दुष्ट दुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करील. मग ते भगवान विष्णूंना म्हणाले, हे श्रीहरी, तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस. तू परोपकारासाठी शल भोगताना विविध स्थानी विविध वेळी विविध योनींमध्ये असे दहा अवतार घे. भगवान विष्णूंनी ते मान्य केले. त्यानुसार भगवान विष्णूने मत्स्य, कूर्म, वराहादी असे दहा अवतार घेतले. हे अवतार कार्य कारणापरत्वे होत असतात. ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात. फक्त ज्ञानी लोकांना हे समजते. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजे श्री दत्तजन्माची कथा सांगतो. अनुसुया ही अत्री ऋषींची पत्नी. ती पतिव्रता शिरोमणी होती. तिच्या घरी ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले. परंतु अनुसुयेच्या तपसामर्थ्यामुळे तिच्या घरी तिची बाळे म्हणून राहू लागले. हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला, ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसुयेच्या घरी कशासाठी आले होते? त्यांची बाळे कशी झाली? आणि अत्री ऋषी पूर्वी कोण होते? त्यांचा मूळ पुरुष कोण? हे सगळे मला सविस्तर सांगा. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील अंबरीश आख्यान नावाचा तिसरा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. गुरुभक्तीचे महत्त्व आणि गुरुचरित्राची महती पटवून देणारा हा अध्याय आहे. अंबरीशाचे व्रत भंग करण्यास दुर्वास ऋषी गेले असता त्याला ते शाप देणार एवढ्यात विष्णूने तेथे शाप स्वतःवर ओढवून घेतला. याची कथा दिली आहे. दुर्वास ज्ञानी खरे, पण त्यांचा क्रोधी स्वभाव खूप होता. विश्वामित्रही असेच रागीट होते. त्यांच्या उदाहरणावरून असे की ज्ञानी माणसाचीही प्रकृती स्वभाव बदलत नसतो. दुर्वास व विश्वामित्र हे दोघेही ब्रह्मनिष्ठ ब्रह्मज्ञानी होते, पण दोघेही कोपी. कोणावर अनुग्रह करायचा झाला तरी सुखासुखी करणार नाहीत. त्याला छळून त्याची कसोटी पाहूनच करायचा असे ते करीत. ज्ञानाची मनोभूमिका प्रकृतीच्या पलीकडील असते हे लक्षात घेऊन त्यांच्या स्वभावदोषांकडे दुर्लक्ष करून जे त्यांची सेवा करतात त्यांच्यावर त्या गुरूंचा व परमेश्वराचाही अनुग्रह होतो.
इतकेच नव्हे तर ज्ञानी मनुष्याच्या वरकरणी क्रोधातूनही ते अनुग्रह करीत असतात. दुर्वासांच्या शाप देण्यामागील जगाच्या हिताचा विचार लक्षात घेतला तर हे स्पष्ट होते. कारण प्रत्येक शिष्याचे किंवा अनुग्रहपात्र माणसाचे देख प्रारब्ध वेगळे असते. म्हणून ज्ञानी गुरु प्रत्येकाशी वेगळाच वागणे शक्य असते. योग वसिष्ठात म्हटले आहे की ज्ञानी माणसाचे निश्चित असे लक्षण काहीही नसते. कोणी लोभी असतो, कोणी कामी, कोणी विरक्त तर कोणी शांत, कोणी क्रोधीही असतो. सात्मबोध हेच ज्ञानाचे एकमेव लक्षण. आत्मज्ञान झाले तरी देहपात होईपर्यंत देह स्वभाव जात नाही. ज्ञानामुळे देह व देहाचे विकार हे मिथ्या आहेत असा निश्चय होतो. त्याचा निशेष त्याग देहपाताबरोबरच होत असतो. किंवा ज्या ज्या मन ब्रह्मसमाधीत असेल, देहाचे त्याला भान नसेल, त्यावेळी उद्भवणार नाहीत. देहभान असे तोवर तत्वज्ञ पुरुषांनाही अज्ञ लोकांप्रमाणेच काम क्रोधादी विकार होऊ शकतात. एकनाथांनी भागवतावरील टीकेत म्हटले आहे की दुर्वासासारखा ज्ञानी असूनही मन त्याला क्षणोक्षणी लुब्ध करून टाकते व तो गुणदोष न पाहता दारुण शाप देण्यास धावतो. पाषाणाने जसे आकाश दाबले जात नाही तसाच ज्ञानी मनुष्य प्रकृती स्वभावाने क्षुब्ध झाला तर त्याला बंधन घालणे शक्य होत नाही. म्हणून ज्ञाताचे बाह्यवर्तन पाहून आपण त्याला दोष देऊ नये. पहा, आकाशा मसी लावो जाता मसी माखते तो लाविता, तेवी मुक्तासी दोषी म्हणता दोष सर्वथा म्हणत्यासी. किंवा मुक्त लौकिकी वर्तत जडमूढ पिशाचवत, पराचे स्वाभाविक कर्म स्वये निंदने हा अधर्म. हनुमंत ज्ञाता परम त्यास वानरी कर्म सोडिना, नारद ज्ञातेपणे मोठा सत्य मानला श्रेष्ठ श्रेष्ठा. तोही कळी लावा कळी कांटा स्वभाव चेष्टा अनिवार.
अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. असो, याचा अर्थ एखाद्याने ज्ञानोत्तर स्वैर वागावे असा नव्हे. मुक्तांची गती, स्थिती, गुणातीत माणसाची गती सामान्य गुणबद्ध लोकांना कशी कळणार? म्हणून त्यांच्या वाटेस न जाता त्यांच्या बारीक सारीक बाह्य आचरणाची जड बुद्धीने चिकित्सा करीत न बसता त्यांना दुरूनच नमस्कार करणे हेच बरे. मुक्ताचे मुक्तपण स्वतः मुक्तच जाणतो. इतरांना जरी कोणी फार विचक्षण असला तरी ते कळणे शक्य नसते. ज्ञानोत्तर अवस्थेत लोकाचाराला धरून वागणारेही सिद्ध पुरुष असतात. अवतार प्रक्रिया मोठी रहस्यमय असते. तिचा पूर्ण तपशील व स्पष्टीकरण सहसा कोणाला कळत नसते. आपण अवतार घेतो कसा, केव्हा घेतो ते भगवंताने गीतेत अनेक ठिकाणी विविध तपशिलांसह सांगितले आहे. त्यात एक परित्राणाय साधूनाम, दोन विनाशाय च दुष्कृताम, तीन धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या श्लोकात अवतारांचे हेतू सांगितले आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. या श्लोकात परिस्थितीची गरज केव्हा असते ते सांगितले आहे. प्रकृती सामवहन्य संभवाम्यात्म मामया व दिव्य जन्म च मे कर्म यात अवतारांचे स्वरूप व प्रकृती व पुरुष विवेकाच्या संदर्भात अवताराची प्रक्रिया सांगितली आहे. येथे पुढील अध्यायात श्री दत्त अवताराचे वर्णन येणार आहे. गुरुभक्तिपरायण रामचंद्र कृष्ण कामत. अशा प्रकारे हा तिसरा अध्याय समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Swami Samarth Shri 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 Swami Samarth.